कितीही पोट भरलेलं असलं तरी पाणीपुरी खाल्ल्याशिवाय चैनच पडत नाही. मग आज आपण गाड्यावर मिळते अगदी तशी पाणीपुरी घरी बनवली तर सर्व कुटुंबच खुश. अगदी पाणीपुरीसाठी रगडा कसा बनवायचा, तिखट गोड पाणी कसं बनवायचं, पाणीपुरीमध्ये टाकण्यासाठी खारी बुंदी कशी बनवायची हे सर्व व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पाणीपुरीसाठी आपण रगडा बनवणार आहोत. त्यासाठी आपण पांढरे वाटाणे असे भिजवून घ्यायचे. चार ते पाच तास तरी वाटाणे आपण चांगले भिजवून घ्यायचे. हिरवे वाटाणे न घेता असे पांढरे वाटाणे आपण घ्यायचे. बटाट्याच्या साली काढून आपण यामध्ये बटाटाही उकडायला घालायचा. रगडा बनवण्यासाठी आपण हे साहित्य धुवून घ्यायचं. हे स्वच्छ पाण्याने असं आपण एकदा धुवून घ्यायचं. वाटाणे बटाटो उकडून घेण्यासाठी आपण गॅसवरती कुकर ठेवला आहे. त्यामध्ये आपण दीड ग्लास पाणी घालायचं. एक पाव चमचा हळद यामध्ये घालायची. वाटाणा चांगलं शिजण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं तेल घालायचं. आता कुकरला झाकण झाकून आपण चार शिटा याच्या करून घ्यायच्या. रगडा बनवण्यासाठी आपण वाटाणे व असं बटाटू तीन ते चार शिटा चांग करून चांगले उकडून घेतले तर छान असे वाटाणे उकडलेले आहेत. मॅशरनं असं हे बारीक करून घ्यायचे. हे बारीक करून घेतल्यानंतर ह्याचा आता आपण रगडा बनवायचा आहे. रगडा बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्यामध्ये घालायचं एक पळी तेल. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये घालायचा आहे कांदा. तेलामध्ये छान असा कांदा भाजून घ्यायचा. एक ते दोन मिनिटं कांदा भाजल्यानंतर यामध्ये घालायचा टोमॅटो. फोडणीसाठी एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. कांदा टोमॅटो छान भाजल्यानंतर यामध्ये घालायचे एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट थोडी तेलामध्ये भाजल्यानंतर यामध्ये घालायचा पाव चमचा हळद. सर्व साहित्य भाजल्यानंतर गॅस बारीक करायचा. त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. अर्धा चमचा आपण जिरे पूड यामध्ये घालायची. अर्धा चमचा धनी पावडर यामध्ये घालायची. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं. तेलामध्ये सर्व साहित्य परतल्यानंतर यामध्ये बारीक केलेले वाटाणे व बटाटा घालायचा.
थोडं पाणी घालायचं यामध्ये. तर अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलं. रगडा थोडा शिजल्यानंतर तो आळून येतो, म्हणून थोडंसं यामध्ये आपण पाणी घालायचं व चांगलं हे आपण शिजवून घ्यायचं. आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये मीठ घालायचं. तर यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं. त्यानंतर वरून अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता यावरती झाकण झाकून आपण पाच ते दहा मिनिटं चांगला रगडा शिजवून घ्यायचा. पाच ते दहा मिनिटं चांगला रगडा शिजल्यानंतर ह्या रगडा छान असा आपला तयार आहे. आता रगडा करून घेतला, हा साईडला ठेवून तिखट पाणी करून घ्यायचं. तर आता आपण पुदिन्याचं पाणी बनवायचं आहे. एक आल्याचा तुकडा घेतला आहे. चार ते पाच आपण लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. पंचवीस ते तीस पाने पुदिन्याची घ्यायची. तर पाच ते सहा ओल्या मिरच्या घ्यायच्या. जसं आपल्याला तिखट पाणी पाहिजे आहे तसा आपण मिरचीचा यामध्ये वापर करायचा. सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे वाटून घ्यायचं. कोथिंबीर पुदिना आपण धुवून घ्यायचा. यामध्ये थोडं पाणी घालून आपण मिक्सरला चांगली याची पेस्ट करून घ्यायची. असं बारीक वाटून घेतल्यानंतर यामध्ये आपण भरपूर असं पाणी घालायचं. जेवढं आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय तेवढं आपण यामध्ये पाणी घालायचं. चार वाटी यामध्ये पाणी घातलं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपण धने पावडर घालायची, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा. चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालायचं. तर अर्धा चमचा मीठ यामध्ये घातलं तर मस्त झणझणीत आपलं हे पुदिन्याचं पाणी तयार आहे. एक वाटी अशी मी चिंच घेतली होती. जर आपल्याकडे चिंच नसेल तर आपण चिंचेचा कोळ घ्यायचा. एक दोन तासासाठी मी चिंच अशी भिजत ठेवली होती. छान अशी ही चिंच आता भिजली आहे. एका पातेल्यामध्ये भिजलेली चिंच आपण गाळून घ्यायची. ही सर्व चिंच आपण गाळून घ्यायची. एक ते दोन वेळा चांगला यामध्ये पाणी घालून आपण चिंचमधला सर्व आंबटपणा काढून घ्यायचा व राहिलेला चोथा आपण टाकून द्यायचा. सर्व चिंचेचा असा कोळ काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालायचा गूळ. तर एक वाटी गूळ घातला यामध्ये. अजून अर्धी वाटी यामध्ये आपण गूळ घालायचा. एक वाटीसाठी आपण दीड वाटी गूळ घालायचा, त्यामुळे छान असं आंबट गोड पाणी आपलं तयार होतं. त्यानंतर यामध्ये जिरा पावडर एक चमचा घालायचा, काश्मीरी लाल तिखट एक चमचा घालायचं, चाट मसाला एक चमचा घालायचा. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडं पाणी घालायचं व चिंचेचा कोळ आपण थोडा वेळ गूळ विरघळेपर्यंत शिजवून घ्यायचा. जसं आपल्याला चिंचेचं पाणी पाहिजे आहे घट्ट किंवा पातळ तसं आपण यामध्ये पाणी घालायचं. तर यामध्ये यातून थोडं पाणी घालूया. एक वाटी असं मी पाणी घातलं यामध्ये. एकूण हा चिंचेचा कोळ चार वाटी केलेला आहे. चिंचेचंही छान असं पाणी तयार झालं. पाणीपुरीमध्ये छान अशी खारी बुंदी लागते, म्हणून अशी आपण घरीच खारी बुंदी बनवून घ्यायची. यामध्ये थोडं पाणी घालून आपण पीठ असं पातळ करून घ्यायचं.
बुंदी आपल्याला थोडी जाडच पाडायची आहे म्हणून असं आपण थोडंसं पातळ बुंदीचं पीठ करून घ्यायचं. अशा पुऱ्या आपण दुकानामधून विकत आणायच्या, त्या आपण तेलामध्ये घरी आणून तळायच्या. तर ह्या आता आपण पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तळण्यासाठी गॅसवरती आपण कढई ठेवून त्यामध्ये तेल घालायचं. तेल कडल्यानंतर थोड्या थोड्या तेलामध्ये पुऱ्या आपण सोडून तळून घ्यायच्या. छान दोन्ही साईडनं अशा भाजून घ्यायच्या. थोड्या जर भाजायला पुऱ्या कच्च्या राहिल्या तर त्या मऊ पडतात, म्हणून चांगल्या अशा दोन साईडनं आपण एक दोन मिनिटं पुरी चांगली भाजून घ्यायची. सर्व अशा पुऱ्या तळून घेतल्या. छोटा झाऱ्या घ्यायचा व यावरती आपण बेसन पीठ ओतायचं. बुंद्या भाजल्यानंतर आपण काढून घ्यायच्या. जास्त ही आपल्याला मऊ बुंद्या करायच्या नाही, तर थोड्याशा आपण कडक बुंद्या घ्यायच्या. टाक आपल्याला पाण्यामध्ये घालायच्या आहे त्यामुळे मऊ पडतात. थोड्याशा आपण चांगल्या अशा बुंद्या भाजून घ्यायच्या. तर पाणीपुरी मध्ये घालण्यासाठी ही आपली खारी बुंदी तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने चटपटीत पाणीपुरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडले चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.